अधोगतीतून ऊर्ध्वगती प्राप्त करून देण्यासाठी आज स्वर्गीय कैलासवासी सौभाग्यवती चांगुनाबाई शिवाजीराव चौगुले यांचे पती शिवाजी शंकर चौगुले यांनी आपल्या पत्नीला अधोगतीतून ऊर्ध्वगती करून देण्यासाठी अट्टाहास केलेला. तसंच त्यांना एक मुलगा आहे, चिरंजीव आहे, त्यांची अतिशय कुस पवित्र आहे. हो, त्यांचा मुलगा आहे श्री सावळाराम शिवाजी चौगुले, आपल्या आईला अधोगतीतून ऊर्ध्वगती प्राप्त करून देण्यासाठी अट्टाहास. पण पिंडदान करताना पत्नी लागत नाही, त्याला बहीण लागते किंवा मुली लागतात. म्हणून या माईच्या पोटी चार मुली आहेत. रंजना मधुकर खोमने, श्रीमती संगीता नंदू खोमने, नाही, रंजना मधुकर मोकाशे आणि श्रीमती संगीता नंदू खोमने, श्रीमती मंदा हंदास आटोळे आणि सौभाग्यवती नंदा उत्तम पोरे. हा आपल्या माईला, आपल्या पत्नीला अधोगतीतून ऊर्ध्वगती प्राप्त करून देण्यासाठी. अरे हे मुली करतील ह्यात विशेष नाही, मुलगा करण ह्यात विशेष नाही, पती करण ह्यात विशेष नाही. खरं पाहिलं तर आज चाव्या ताब्यात कुणाचे? किल्ल्या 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 कोणाच्या ताब्यात? देता काय माझ्याकडे? लपून ठेवते त्या, स्वतःच्याकडे किल्ल्या आहे त्या. अरे ह्या किल्ल्या सुनबाईकडे आहे त्या. सुनबाईने जर किल्लीच नसती दिली तर एवढा मोठा उत्सव झाला असता का? झाला नसता. म्हणून त्या सौभाग्यवती मंगल सावळाराम चौगुले या सुनबाईला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. अरे मुलगा करेन ठीक आहे, पती करेन, मुली करते विशेष नाही, पण सून करते ह्यात विशेष आहे. का तर माझ्या दशरथ राजाचं वर्ष श्राद्ध सुनेने केलं, सीतामाईने केलं. चार पुत्र असताना ते वनात होते, पण तरी सासऱ्याला अधोगतीतून ऊर्ध्वगती प्राप्त करून देण्यासाठी अट्टाहास केलता आणि माझ्या सीतामाईनं दशरथ राजाला ऊर्ध्वगती प्राप्त करून दिली. त्यानिमित्त आज घेतलेला हा सोहळा आहे. मृदंगवादक अतिशय गोड महाराज विकी महाराज गाडवे, आपल्याच गावातलं हे सुपुत्र आहे. एकदम अतिशय कमी वयामध्ये इंद्राची कृपा कोणावी महाराज सहजासहजी होत नाही. विनेकरी आहेत हरिभक्त परायण बाजीराव महाराज खरतोडे. हो, आज या घराण्याशी जुनी नाळ जोडलेली, त्यांचं 3-4 पिढ्याचं सोयरीक आहे हे. आणि त्यानिमित्त आज विना त्यांच्या खरोखर म्हणजे त्यांचं भाग्य आहे आणि हे कुटुंबाचं भाग्य आहे. हरी नारायण गायकवाड महाराज आहेत, कोळधरांचे हरिभक्त परायण काकडे महाराज त्यांचा यूट्यूब चॅनल आहे ना. आजचं कीर्तन प्रत्येक त्यांच्या चॅनलला दिसणार आहे, हे विस्मरण होणारं कीर्तन नाही. म्हणून माझं काल कीर्तन श्रीगोंद्याला होतं, महाराज तिथं सुद्धा होते श्रीगोंद्याला. कालचंही कीर्तन त्यांनी यूट्यूबला टाकलं. हो, म्हणून महाराजांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. महाराज असे निरपेक्ष 100 किलोमीटरहून आलेत. हो, आणि 100 जायचंय आणि आपल्या गावातली भजनी हजर नाही ती. हे माळकरी घोळकरी ती, ही माळकरी नाही ती. हो, विशेष आहे ना. अहो, ज्याचे निघावे घर त्याचा करावा संसार. हा, ज्याचा संसार करायचा त्याच्यात काँग्रेसच येऊन द्यायचं नाही, स्वच्छ असं टीक ठेवायचं. म्हणून महाराजांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. हरिभक्त परायण कांबळे महाराज माझ्या रोज कीर्तनाला साथीला असते, अतिशय गोड गातागळा आहे. आपल्या गावचे दादा महाराज गायकवाड हे माझ्या कीर्तनाला सदैव असतात. हरिभक्त परायण अर्जुन महाराज निंबाळकर, आज माझं 363वं कीर्तन आहे आणि 363 मध्ये एक दोन चार बऱ्या झकमाऱ्या केल्या असतील.